हॅलो.
पंकज सुरेश कारले बोलतात ना?
हा बोलतो.
नमस्कार, अमोल पाटील बोलतो.
हा बोला ना सर.
पंकज भाऊ, तुमचा मेसेज आलाय मला व्हॉट्सअपला.
हो हो, आत्ता टाकलात ना तुम्ही.
हा हा, तर तुमचं गाव खुपटी ना? तालु तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हॅलो.
तालुका नेवासा ना?
हो
अच्छा, तर कलिंगडाचं खूप जबरदस्त उत्पन्न काढलं तुम्ही, अतिशय जोरदार.
हो, thank you sir. तो शेड्यूल पूर्ण तुमचं वापरलं तुम्ही सर.
अरे वा, व्हेरी गुड. पूर्ण हंड्रेड पर्सेंट ना?
Hundred percent.
बर, क्षेत्र आपलं किती? अडीच एकर होतं.
अडीच एकर क्षेत्र होतं आणि अठरा हजार रुपये बसवले होतं.
अठरा हजार रुपये बसवले, म्हणजे तुम्ही बरोबर माझ्या अंतरानुसार साडेसात हजार झाडं एकरी बसवली.
हो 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 हो,
करेक्ट करेक्ट. आणि तुम्हाला अठरा हजार रोपं अडीच एकरामध्ये जवळपास त्र्याऐंशी टन माल निघाला.
त्र्याऐंशी टन माल निघाला.
अच्छा, आणि काय भाव काय मिळाले?
अकरा रुपये दहा पैसे.
व्हेरी गुड, म्हणजे एकरी तेहतीस टन माल निघाला
हो
आणि जवळपास अकराशे दहा रुपये टन गेला.
हो
अरे वा, खूपच सुंदर.
हो सर.
बाकीचे आजूबाजूचे जे प्लॉट होते दुसऱ्या शेतकऱ्यांचे, काय फरक जाणवला तुम्हाला?
सर आपलं त्यांच्या एकवीस बावीस मध्ये फायनल झालं सर, ते एकवीस बावीस टन मध्ये एकरी
बर, म्हणजे जवळपास आपल्याला सरळ सरळ दहा बारा टनाचा,
आठ ते आठ टन जास्त. हो दहा, हो दहा बारा टन,
दहा टन, तेहतीस आणि बावीस वजा केलं तरी दहा टनाचा फरक पडतो, दहा अकरा दहा अकरा टनाचा.
दहा अकरा टन फरक पडतो सर.
बरं, तुम्हाला गोडीत काही फरक जाणवला का?
हो सर, चांगली गोडी चांगली होती ना, कलर पण भरपूर लाल होता.
कलर, गोडी? बर,
हो, आणि बा म्हणजे बाकीच्या नुसार आपल्याला दोन रुपये जास्त भाव भेटला सर.
क्या बात है, क्या बात.
त्या त्यानुसार ते रेंज चालली होती ना आता होळीनंतर नऊ साडेनऊ पर्यंत चालली होती, आपल्याला अकरा रुपये भेटले.
हो हो, बरोबर, व्हेरी गुड. म्हणजे तुम्हाला सरळ गणित आहे बघा, साठ हजार रुपये तर नुसता रेट डिफरन्स मिळाला एकरी, त्याच्यात सगळा खर्च निघून जातो आपला.
हो हो
<laughs> बर,
हो हो. आणि आणि सर आपण आता तुमचे अडीच हजार ही पण केळी पण केलेली ना
हा, अच्छा,
थोडी पाटील बायोटेकची.
बर बर. केळीचे रोपं पण आपली घेतलीत.
आणि हो नाही म्हणजे लागवड केली आता गडणी सावण्याची प्रक्रिया चालू होईल सर पुढच्या महिन्यात.
ओके Okay okay.
आणि हो, आणि अद्रकला सुद्धा तुमचा शेड्यूल वापरलं पण अजून काढलं नाही सर आपण.
म्हटलं नाही. मला सांगाल अद्रक कसं आलं, काय आलं ते पण?
हो सांगतो सर आपलं.
काय?
आणि आपलं सर केळीचा कार्यक्रम झाला सर मागच्या आठवड्यात, येऊ म्हणजे आलती ती व्हायला.
हा हा, बर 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 बर.
हो
आता तुम्ही काय सांगाल, म्हणजे जे तंत्रज्ञान तुम्ही वापरलं, तुमचा काय अनुभव आहे, म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
हो तर शेतकऱ्यांना तर सर वापर काय माझं वैयक्तिक मी पंधरा टनाच्या पुढं कलिंगडमध्ये जात नव्हतो, पंधरा ते सोळा सतरा टनापर्यंत जात होतो सर.
बर बर,
उत्पादन माझं डबल आलं सर तुमचं तंत्र वापरून सर प्रोडक्ट.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हो
नाही, खूप चांगलं आहे आणि तुमची मेहनत आहे, तुमच्या मेहनतीला सलाम. असंच तुम्हाला यश मिळत राहो आणि शेतकऱ्यांना आमची ही मदत कायम मिळत राहो.
सर सर, असं आमची मेहनत जरी असली सर, तुमच्या मार्गाने अशक्य आहे सर.
हो, नाही नाही, शक्य. मार्गदर्शन केल्यावर तर शंभर टक्के यायलाच पाहिजे, पण त्याला थोडी तोड शेतकरी मेहनती पाहिजे, तो वेळेवर काम करणारा असावा.
हो हो आहे- ते तर आहे सर. हो हो.
बिलकुल. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा पंकज भाऊ. काही अडचण असली व्हॉट्सअपला मला फोटो टाकत राहा, मी तुम्हाला सोल्युशन देत राहील.
ओके, धन्यवाद सर.
ओके, चालेल चालेल.
हो.